यानंतर पुढची बातमी आहे, वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून संभाजी ब्रिगेडला नोटीस आलेली आहे. श्वानाची समाधी काढणार असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओची दखल घेत पोलिसांकडून आता नोटीस जारी करण्यात आली आहे. वाघ्या श्वानाची समाधी ही संभाजी ब्रिगेड करणार असा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि याचे याची गंभीर दखल आता पोलिसांनी घेतली असून कुठलीही कायदा व्यवस्था बिघडू नये यासाठी संभाजी ब्रिगेडचे महासचिव खेडेकर यांनी ही कारवाईची नोटीस दिलेली आहे. त्यामुळे आता वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून सध्या आता वाद आता पुन्हा एकदा शिगेला आलेला आहे. वादानं पुन्हा एकदा तोंड वर काढलेलं आहे. आता संभाजी ब्रिगेड ह्या वाघा श्वानाची समाधी जी आहे ती आता बांधणार असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय आणि याचीच आता पोलिसांनी दखल घेतलेली आहे.